आगार प्रमुखाकडून महिला वाहकाचा विनयभंग. केबिनमध्ये विनयभंग केल्याचा महिलेचा आरोप, शहर पोलिसात गुन्हा दाखल. ड्युटीसाठी बसलेल्या महिला वाहकाचा विनयभंग केल्याची घटना shegaon येथील बस स्थानकात काल बुधवारी दुपारच्या सुमारास shegaon बस स्थानकावर घडली. महिला वाहकाच्या तक्रारीवरून shegaon ST आगाराचे आगार प्रमुख गोविंदा जवंजाळ यांच्या विरोधात shegaon शहर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एक 35 वर्षीय महिला ST वाहक ही ड्युटी मिळवण्याकामी shegaon बस स्थानकात बसलेली असताना ड्युटी मिळण्यासाठी आगार प्रमुखाची मागणी पूर्ण करा असा मेसेज मिळाल्यावरून सदर महिला वाहक ही बस स्थानकामधील आगार प्रमुखाच्या केबिनमध्ये गेली असता आगार प्रमुख गोविंदा जवंजाळ यांनी महिला वाहकाचा विनयभंग केल्याचा आरोप महिलेने केला आहे. या संदर्भात ST कर्मचारी प्रमोद पोहरे आणि मोहम्मद रिजवान यांच्यासोबत सदर महिलेने शहर पोलीस स्टेशन गाठून या संदर्भातील रीतसर तक्रार नोंदवली. तक्रारीवरून पोलिसांनी आरोपी आगार प्रमुख गोविंदा जवंजाळ यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. गुन्हा दाखल होताच आरोपी जवंजाळ हे फरार झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. या संदर्भात जवंजाळ यांच्याशी संपर्क साधून त्यांची बाजू घेण्याचा प्रयत्न करण्यात आला, मात्र ते उपलब्ध झाले नाहीत.
shegaon बसस्थानक येथे एक महिला, आम्ही दुपारी 1 वाजता दरम्यान मी आणि माझे सहकारी मित्र मोहम्मद रिजवान हे उभे असताना आमच्याकडे रडत रडत आली आणि म्हणाली की भाऊ, मी डेपो मॅनेजरकडे गेली होती, त्यांनी माझा हात धरला आणि वाईट उद्देशानं मला बेंचवर बसवले, असं म्हणून मी घाबरली आणि तुम्ही समोर दिसले म्हणून तुम्हाला सांगायला हा प्रकार आले. आणि सदर प्रकार त्या महिलेने आम्हाला सांगितला आणि म्हणाली की आमच्यासोबत पोलीस स्टेशनला तुम्ही चला. आम्ही सहकार्याच्या हिशोबानं त्या महिलेला घेऊन shegaon police स्टेशनला रिपोर्ट दिला. सदर डेपो मॅनेजर shegaon Govinda Javanjal यांच्या विरुद्ध पोलिसांनी विनयभंगाचा गुन्हा दाखल केलेला आहे. आणि आता मागणी अशी आहे की अशा प्रकारे आज STमध्ये महिलांची सुरक्षितता राहावी म्हणून ST महामंडळाचे अभियान राबवले जात आहे की महिलांना जो कोणी त्रास देत असेल त्याला त्याची जागा दाखवा.
आता काय मागणी आहे तुमची?
तर माझी ST महामंडळाकडे मागणी आहे, जर STतले हे कोल्हे जर STच्या महिला वाहकांना जर त्रास देत असतील आणि त्यांचा हात धरत असतील आणि विनयभंगाचा प्रकार करत असतील तर अशा गोविंदा जवंजाळ डेपो मॅनेजर shegaon याला तात्काळ निलंबित करण्यात यावे, अन्यथा आम्हाला फार मोठ्या प्रमाणात आंदोलन करावे लागेल अशी मी सर्व कर्मचाऱ्यांच्या वतीने मागणी करतो. आणि या गोविंदा जवंजाळ डेपो मॅनेजरने या महिलेवर पुरेपूर दबाव आणला आणि shegaon पोलिसांच्या कॅबिनमध्ये जाऊन या महिलेला समोरासमोर केलं. वास्तविक असा प्रकार करू नये यासाठी सुद्धा डेपो मॅनेजर जबाबदार आहे. यांच्यावर तात्काळ पोलिसांनी परत कारवाई करावी अशी मागणी आम्ही.